आकाशवाणीचं हे पुणे केंद्र आहे. दुपारचा 1:40 झाली आहेत. जाणून घेऊया कोल्हापूर जिल्ह्याचं जिल्हा वार्तापत्र.
श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात कोल्हापूर जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीत पन्हाळा किल्ल्याची नोंद, कोल्हापुरातील चप्पल व्यावसायिकांना जगभरातील बाजारपेठेचा फायदा मिळवून देणार असल्याचं प्राडाच्या शिष्टमंडळाचं आश्वासन आणि महादेवी हत्तीणीला परत आणण्यासाठी सर्व स्तरावर प्रयत्न सुरू. यासह ऐकूया आमच्या कोल्हापूर जिल्ह्याच्या प्रतिनिधी प्रिया सरीकर यांनी पाठवलेला ठळक घडामोडींचा हा आढावा. छत्रपती शिवरायांच्या अलौकिक इतिहासाची साक्ष देणाऱ्या पन्हाळा किल्ल्याचा समावेश युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीत करण्यात आला आहे. यात पन्हाळ्यासह राज्यातील 11 किल्ले आणि तामिळनाडूतील एक अशा 12 किल्ल्यांचा समावेश आहे. कोल्हापूरकरांसाठी ही अत्यंत अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे. जागतिक वारसा स्थळांच्या यादीत पन्हाळा किल्ल्याचा समावेश झाल्यानंतर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या प्रमुख उपस्थितीत पन्हाळा किल्ल्यावर आनंदोत्सव साजरा करण्यात आला. जगभरातील पर्यटकांचं स्वागत करण्यासाठी आणि गडाचं वैभव सर्वदूर पोहोचवण्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करूया, असं आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी यावेळी केलं. कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळा गिरीस्थान नगर परिषदेनं स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत सुपर स्वच्छ लीग या स्पर्धेत देशपातळीवर यश मिळवलं आहे. याबद्दल राष्ट्रपतींच्या हस्ते नगर परिषदेचा नुकताच गौरव करण्यात आला. कोल्हापूरच्या लोकांनी एखादी गोष्ट मनावर घेतली की ती पूर्ण केल्यानंतरच ते थांबतात, याचा प्रत्यय या महिन्यात 2 प्रकरणात दिसून आला. इटलीमध्ये मिलान इथं काही दिवसापूर्वी झालेल्या एका फॅशन शोमध्ये कोल्हापुरी चपलेला प्राडा या फॅशन ब्रँडनं ओपन टी लेदर सँडल असं संबोधित केलं होतं. त्यानंतर कोल्हापुरातील माध्यमं, चप्पल कारागीर यांच्यासह भारतीय फॅशन तज्ज्ञ, चित्रपट कलाकार आणि काही राजकारण्यांनी यावर समाज माध्यमावरून टीका केली. महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सनं याबाबत प्राडाशी पत्रव्यवहार केल्यानंतर प्राडानं ती कोल्हापुरी चप्पलच असल्याचं मान्य केलं. एवढ्यावरच न थांबता त्यांच्या प्रतिनिधींनी कोल्हापूरला भेटही दिली आणि कोल्हापुरातील चप्पल व्यावसायिकांना जगभरातील बाजारपेठेचा फायदा मिळवून देण्यासाठी प्रयत्न करण्याचं आश्वासनही दिलं. प्राडाप्रमाणेच कोल्हापूरकर गेल्या काही दिवसांपासून गुजरातमधल्या वनतारा प्रकल्पाच्या मागावर होते. कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी इथल्या स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य संस्थांच्या माधुरी उर्फ महादेवी हत्तीणीला विनापरवाना मिरवणुकीत सामील केल्याच्या आरोपाखाली पेटानं मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. या याचिकेवर सुनावणी करताना हत्तीणीला गुजरातमधील वनतारा हत्ती केंद्रात घेऊन जाण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयानं दिले होते.
हत्तीणीला कोणत्याही परिस्थितीत नेऊ देणार नाही ही भूमिका कायम ठेवून गाव एकवटला, पण उपयोग झाला नाही. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयानंही हत्तीणीला वनतारामध्ये घेऊन जाणंच योग्य ठरेल असा निकाल दिला. हा निकाल लागताच अवघ्या तासाभरात हत्तीणीला नेण्यासाठी वनताराचं पथक गावात दाखल झालं. गावानं महादेवीला सजवलं, तिचे आवडते पदार्थ खाऊ घातले, तिची पूजा केली आणि भरल्या डोळ्यांनी तिला निरोप दिला. पण तिला परत आणण्यासाठी प्रयत्नही सुरू केले. हत्तीणीला परत आणण्यासाठी सह्यांची मोहीम राबवली. गाव बंद ठेवून निषेध केला. एकाच दिवसात समाज माध्यमावर मतप्रवाह आले आणि नांदणीच्या हत्तीणीसाठी राजकीय वर्तुळात घडामोडी घडल्या. एकंदरीतच या हत्तीणीला कायदेशीररित्या परत आणण्यासाठी आता सर्व स्तरावर प्रयत्न सुरू आहेत. जुलै महिन्यात कोल्हापुरात 3 वेळा पूर आला आणि ओसरला. दरवर्षी जुलैमध्ये कोल्हापूर जिल्ह्यात महापूर येतो. अनेक गावांशी संपर्क तुटतो. पण यंदा मात्र पंचगंगेची पाणी पातळी अगदी धोका पातळीपर्यंत दोनदा पोचूनही पाणी शहरात आलं नाही. कोल्हापूर जिल्ह्यात शक्तीपीठ महामार्गाच्या समर्थनार्थ आणि विरोधात शेतकरी रस्त्यावर उतरले होते. शक्तीपीठ महामार्गाच्या समर्थनार्थ गडहिंग्लज इथं आमदार शिवाजी पाटील यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी मोर्चा काढला होता. तर महामार्ग विरोधी कृती समितीनं राज्यातील 12 जिल्ह्यांमध्ये प्रबोधन करत शेतकऱ्यांची एकजूट करून या महामार्गाच्या विरोधात रान उठवलं होतं. तर श्रोते हो, हे होतं कोल्हापूर जिल्ह्याचं वार्तापत्र. आमच्या कोल्हापूर जिल्ह्याच्या प्रतिनिधी प्रिया सरीकर यांनी पाठवलेली माहिती आपण ऐकली. वाचन केलं होतं माधुरी कुलकर्णी यांनी. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.